लक्ष्मीपूजन हे दीपावलीच्या सणातील एक महत्त्वपूर्ण विधी मानले जाते. हे पूजन आपल्याला संपत्ती, सुख, समृद्धी आणि घरात आनंद आणणारी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी केले जाते. यामध्ये धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक वारसा यांचा एकत्रित समावेश आहे. पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजनासाठी सर्वप्रथम घर स्वच्छ केले जाते, कारण असे मानले जाते की स्वच्छतेने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. पूजेसाठी मंद प्रकाशाचे दीपक लावले जाते, रांगोळी काढली जाते व कलश स्थापित केला जातो. कलशामध्ये पाणी भरून त्यावर नारळ व पाने ठेवून पवित्रता प्रकट केली जाते. देवीची मूर्ती समर्पित वस्त्र, फुले व सुगंधित वस्त्रांनी सजवली जाते. पूजनामध्ये देवी लक्ष्मीला विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जाते. आपल्या जीविका व आयुष्यात समृद्धी यावी तसेच संकटांपासून मुक्ती व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. या विधीच्या मागे धार्मिक श्रद्धा आहे की लक्ष्मी घरात यावी, सुखसमृद्धी मिळावी व जीवनात शांती नांदो. सांस्कृतिक दृष्टिकोनातून लक्ष्मीपूजन एकतेचे प्रतीक आहे. समाजामध्ये आनंद आणि सकारात्मकता पसरवण्याचा हेतू यामध्ये आहे. विविध जातीधर्माचे लोक एकत्र येऊन सण साजरे करतात, यामुळे सामाजिक एकतेला प्रोत्साहन मिळते. या पूजेमुळे आपल्याला भारतीय परंपरा आणि आपले संस्कार जपण्याचा संदेश मिळतो.